नमस्कार मित्रांनो, नुकतेच लोकसभा निवडणुकीचे मतदान पार पडले आहे. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील ज्या 48 जागा आहे त्या ठिकाणी कोण आघाडीवरती तर कोण पिछाडीवरती राहणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो कारण की 48 जागांचा आपण या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो परंतु संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. पहिला मतदारसंघ हा रामटेक आहे. या ठिकाणी राजू पारवे शिवसेना शिंदे गटाकडून आहेत तर श्यामकुमार बर्वे हे काँग्रेस गटाकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी राजू पारवे हे आघाडीवरती राहू शकतात. त्यानंतर दुसरा मतदारसंघ हा नागपूर आहे. या ठिकाणी नितीन गडकरी भाजपकडून तर विकास ठाकरे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी नितीन गडकरी यांचा सोपा विजय मानला जातोय. त्यानंतर तिसरा मतदारसंघ हा वर्धा आहे. या ठिकाणी रामदास तडस भाजपकडून तर अमर काळे हे राष्ट्रवादीकडून आहे. या ठिकाणी रामदास तडस हे आघाडीवरती राहू शकतात. त्यानंतर चौथा मतदारसंघ हा अमरावती आहे. या ठिकाणी नवनीत राणा भाजपकडून तर बळवंत वानखेडे हे काँग्रेसकडून आहेत. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय नवनीत राणा यांचा. त्यानंतर पाचवा मतदारसंघ हा अकोला आहे. या ठिकाणी अनुप धोत्रे भाजपकडून तर अभय पाटील काँग्रेसकडून आहे व प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय अनुप धोत्रे यांचा. त्यानंतर आपला सहावा मतदारसंघ हा बुलढाणा आहे. या ठिकाणी प्रतापराव जाधव शिवसेना शिंदे गटाकडून तर नरेंद्र खेडेकर हे शिवसेना ठाकरे गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व नरेंद्र खेडेकर हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर सातवा मतदारसंघ हा भंडारा गोंदिया आहे. या ठिकाणी सुनील मेंढे भाजपकडून तर प्रशांत पडोळे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व सुनील मेंढे हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. नंतर आठवा मतदारसंघ हा गडचिरोली आहे. या ठिकाणी अशोक नेते हे भाजपकडून आहे तर नामदेव किरसान हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे पण नामदेव किरसान हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर नववा मतदारसंघ हा चंद्रपूर आहे. या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार भाजपकडून तर प्रतिभा धानोरकर काँग्रेसकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे पण सुधीर मुनगंटीवार हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपला दहावा मतदारसंघ हा यवतमाळ आहे. या ठिकाणी राजश्री पाटील शिवसेना शिंदे गटाकडून आहे तर संजय देशमुख शिवसेना ठाकरे गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे पण संजय देशमुख हे आघाडीवरती राहतील याची शक्यता आहे.
त्यानंतर 11वा मतदारसंघ हा हिंगोली आहे. या ठिकाणी बाबूराव कोहळीकर हे शिवसेना शिंदे गटाकडून आहेत, तर नागेश पाटील हे शिवसेना ठाकरे गटाकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, तर या ठिकाणी नागेश पाटील हे आघाडीवरती राहू शकतात. त्यानंतर 12वा मतदारसंघ हा नांदेड आहे. या ठिकाणी प्रतापराव चिखलीकर भाजपकडून आहे, तर वसंतराव चव्हाण हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी वसंतराव चव्हाण हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपला 13वा मतदारसंघ हा परभणी आहे. या ठिकाणी महादेव जानकर रासपकडून आहेत, तर संजय जाधव हे शिवसेनेकडून आहेत. या ठिकाणी महादेव जानकर पिछाडीवरती राहणार, तर संजय जाधव हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपला 14वा मतदारसंघ हा जालना आहे. त्या ठिकाणी रावसाहेब दानवे भाजपकडून आहेत, तर कल्याण काळे हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी रावसाहेब दानवे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 15वा मतदारसंघ हा औरंगाबाद आहे. या ठिकाणी चंद्रकांत खैर शिवसेना ठाकरे गटाकडून आहेत, तर इम्तियाज जलील AIMकडून आहेत. तसेच संदीप भुमरे हे शिवसेना शिंदे गटाकडून आहेत. या ठिकाणी चंद्रकांत खैर शिवसेना ठाकरे गटाकडून आहेत, ते आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. तसेच 16वा मतदारसंघ हा बीड आहे. या ठिकाणी पंकजा मुंडे भाजपकडून, तर बजरंग सोनवणे राष्ट्रवादीकडून आहेत. या ठिकाणी पंकजा मुंडे भाजपकडून ते आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 17वा मतदारसंघ हा धाराशिव आहे. या ठिकाणी अर्चना पाटील राष्ट्रवादीकडून आहेत, तर ओमराजे निंबाळकर शिवसेना ठाकरे गटाकडून आहेत. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय ओमराजे निंबाळकर यांचा. त्यानंतर 18वा मतदारसंघ हा लातूर आहे. या ठिकाणी सुधाकर शृंगारे भाजपकडून, तर शिवाजीराव काळगे हे काँग्रेसकडून आहेत. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय सुधाकर शृंगारे यांचा. त्यानंतर 19वा मतदारसंघ हा पुणे आहे. या ठिकाणी मुरलीधर मोहोळ भाजपकडून, तर रवींद्र धंगेकर हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय मुरलीधर मोहोळ यांचा. त्यानंतर 20वा मतदारसंघ हा बारामती आहे. या ठिकाणी सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आहेत, तर सुनेत्रा पवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व सुप्रिया सुळे या ठिकाणी आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 21वा मतदारसंघ हा शिरूर आहे. या ठिकाणी अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आहेत, तर शिवाजीराव आढळराव हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजित पवार गटाकडून आहेत. या ठिकाणी सोपा विजय मानला जात आहे अमोल कोल्हे यांचा. त्यानंतर 22वा मतदारसंघ हा मावळ आहे. या ठिकाणी श्रीरंग बारणे शिवसेना शिंदे गटाकडून, तर संजोग वाघेरे शिवसेना ठाकरे गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व या ठिकाणी संजोग वाघेरे हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे.
त्यानंतर 23वा मतदारसंघ हा सोलापूर आहे. या ठिकाणी राम सातपुते भाजपकडून तर प्रणिती शिंदे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु राम सातपुते हे विजयी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 24वा मतदारसंघ हा माढा आहे. या ठिकाणी रणजित सिंह निंबाळकर भाजपकडून आहेत तर धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय धैर्यशील मोहिते पाटील यांचा. त्यानंतर 25वा मतदारसंघ हा सांगली आहे. या ठिकाणी संजय काका पाटील भाजपकडून तर चंद्रहार पाटील शिवसेना ठाकरे गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु संजय काका पाटील भाजपचे हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 26वा मतदारसंघ हा सातारा आहे. या ठिकाणी उदयनराजे भोसले भाजपकडून तर शशिकांत शिंदे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु शशिकांत शिंदे राष्ट्रवादीकडून हे आघाडीवरती राहू शकतात. त्यानंतर 27वा मतदारसंघ हा कोल्हापूर आहे. या ठिकाणी संजय मंडलिक शिवसेना शिंदे गट व शाहू महाराज छत्रपती हे काँग्रेसकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व शाहू महाराज छत्रपती हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 28वा मतदारसंघ आहे हातकणंगले. या ठिकाणी धैर्यशील माने शिवसेना शिंदे गटाकडून आहेत व सत्यजित पाटील हे शिवसेना ठाकरे गटाकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व सत्यजित पाटील यांचा विजय होण्याची शक्यता आहे. तर 29वा मतदारसंघ हा नंदुरबार आहे. या ठिकाणी हिना गालवी भाजपकडून तर गोवाल पाडवी हे काँग्रेसकडून आहेत. त्या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, पण गोवाल पाडवी हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 30वा मतदारसंघ आहे धुळे. या ठिकाणी सुभाष भामरे भाजपकडून तर शोभा बच्छाव काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व सुभाष भामरे यांचा विजय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 31वा मतदारसंघ हा जळगाव आहे. या ठिकाणी स्मिता वाघ भाजपकडून तर करण पवार शिवसेनाकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय स्मिता वाघ यांचा. त्यानंतर 32वा मतदारसंघ हा रावेर आहे. या ठिकाणी रक्षा खडसे हे भाजपकडून तर श्रीराम पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातो रक्षा खडसे यांचा. त्यानंतर 33वा मतदारसंघ हा दिंडोरी आहे. या ठिकाणी भारती पवार भाजपकडून तर भास्कर भांगरे हे राष्ट्रवादीकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु भारती पवार यांचा विजय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 34वा मतदारसंघ हा नाशिक आहे. या ठिकाणी राजाभाऊ वाजे शिवसेना ठाकरे गटाकडून तर हेमंत गोडसे शिवसेना शिंदे गटाकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु राजाभाऊ वाजे यांचा विजय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 35वा मतदारसंघ हा अहमदनगर आहे. या ठिकाणी सुजय विखे पाटील भाजपकडून तर निलेश लंके हे राष्ट्रवादीकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व निलेश लंके हे आघाडीवरती राहू शकतात. त्यानंतर 36वा मतदारसंघ हा शिर्डी आहे. या ठिकाणी सदाशिव लोखंडे शिवसेना शिंदे गटाकडून तर भाऊसाहेब वाघचौरे शिवसेना ठाकरे गटाकडे आहे.
तर या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे. भाऊसाहेब वाकचौरे हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 37वा मतदारसंघ हा पालघर आहे. या ठिकाणी भारती कांबळी शिवसेना ठाकरे गटाकडून तर हेमंत सावरा हे भाजपकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय हेमंत सावरा यांचा. त्यानंतर 38वा मतदारसंघ हा भिवंडी आहे. या ठिकाणी कपिल पाटील हे भाजपकडून तर सुरेश म्हात्रे हे राष्ट्रवादीकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु सुरेश म्हात्रे हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 39वा मतदारसंघ हा कल्याण आहे. या ठिकाणी श्रीकांत शिंदे हे शिवसेना शिंदे गटाकडून तर वैशाली दरेकर हे शिवसेना ठाकरे गटाकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय श्रीकांत शिंदे यांचा. त्यानंतर 40वा मतदारसंघ हा ठाणे आहे. या ठिकाणी राजन विचारे शिवसेना ठाकरे गटाकडून तर नरेश म्हस्के शिवसेना शिंदे गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व या ठिकाणी आघाडीवरती राजन विचारे राहू शकतात. त्यानंतर 41वा मतदारसंघ हा उत्तर मुंबई आहे. या ठिकाणी पियुष गोयल भाजपकडून तर भूषण पाटील हे काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जातोय पियुष गोयल यांचा. त्यानंतर 42वा मतदारसंघ हा उत्तर पश्चिम मुंबई आहे. या ठिकाणी अमोल कीर्तीकर शिवसेना ठाकरे गटाकडून आहेत व रवींद्र वायकर हे शिवसेना शिंदे गटाकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जाते अमोल कीर्तीकर यांचा. त्यानंतर 43वा मतदारसंघ हा उत्तर पूर्व ईशान्य मुंबई आहे. या ठिकाणी मिहीर कोटेचा भाजपकडून तर संजय दीन पाटील शिवसेना ठाकरे गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व संजय पाटील हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 44वा मतदारसंघ हा उत्तर मुंबई आहे. त्या ठिकाणी उज्ज्वल निकम भाजपकडून तर वर्षा गायकवाड काँग्रेसकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे, परंतु वर्षा गायकवाड ह्या आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. 45वा मतदारसंघ हा दक्षिण मुंबई आहे. या ठिकाणी राहुल शेवाळे शिवसेना शिंदे गटाकडून तर अनिल देसाई शिवसेना ठाकरे गटाकडून आहे. या ठिकाणी सोपा विजय मानला जाते अनिल देसाई यांचा. त्यानंतर 46वा मतदारसंघ हा दक्षिण मुंबई आहे. या ठिकाणी अरविंद सावंत शिवसेना ठाकरे गटाकडून तर यामिनी जाधव हे शिवसेना शिंदे गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे. यामध्ये अरविंद सावंत हे आघाडीवरती राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर 47वा मतदारसंघ हा रायगड आहे. या ठिकाणी सुनील तटकरे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून तर अनंत गीते हे शिवसेना ठाकरे गटाकडून आहे. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व अनंत गीते यांचा विजय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर शेवटचा मतदारसंघ हा रत्नागिरी सिंधुदुर्ग आहे. या ठिकाणी विनायक राऊत शिवसेना ठाकरे गटाकडून तर नारायण राणे भाजपकडून आहेत. या ठिकाणी लढत होण्याची शक्यता आहे व विनायक राऊत यांचा विजय होण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रातील या 48 जागांमध्ये कोण निवडून येऊ शकतं व कोण पिछाडीवरती राहू शकतं हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. परंतु तुमच्या मतदारसंघामध्ये कोण निवडून येणार हे तुम्हाला वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.